नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत ही योजना जी आहे कायमची बंद करण्यासंदर्भातली निवेदनं प्राप्त होत आहेत. शिक्षण विभागाअंतर्गत हे जे निवेदन आहे प्राप्त झालं आहे, पाहू शकता. या अंतर्गतलं परिपत्रक जे आहे हे आपल्या हाती लागलं आहे. या अंतर्गत युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे आहेत शिक्षण विभागाअंतर्गत शिक्षक म्हणून लागलेले या सगळ्यांची प्रशिक्षणार्थ बंद करण्यासाठीचं निवेदन प्राप्त झालं आहे. तर या संदर्भात आपल्याकडे परिपत्रक जे आहे डिटेलमध्ये नक्की काय म्हटलंय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली नाशिक येथे गोदावरी काठावर आंदोलन जे आहे हे केलं जाणार आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस कोणत्याही दिवशी असणार आहे. या संदर्भात जिल्हास्तरीय ज्या बैठकी आहेत या बैठकी पार पडल्या असून यानंतर लवकरच जे नियोजन आहे केले जाणार आहे. शासनामार्फत अद्यापही कोणत्याही पद्धतीचा निर्णय रोजगार मेळाव्यासंदर्भात घेतलेला नाहीये. तर ही सगळी माहिती सगळ्या महत्त्वाच्या अपडेट ज्या आहेत युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आजच्या महत्त्वाच्या ज्या घडामोडी आहेत डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. युवा कार्य प्रशिक्षण ही योजना बंद होण्याच्या वाटेवर आहे, तर या संदर्भात जी अपडेट आहे डिटेलमध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ पाहणं आवश्यक आहे. तर सुरू करूयात. पहिली जी महत्त्वाची अपडेट आहे परिपत्रक जे आपल्या हाती लागले तुमच्यासमोर स्क्रीनवर आहे, पाहू शकता पंधरा ऑक्टोबरचं. आता हे परिपत्रक कुणाकडून आहे पाहू शकता, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय भटकल गेटजवळ पाहू शकता संभाजीनगर यांच्या अंतर्गत हे जारी करण्यात आलं आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक कुणाला लिहिलंय पाहू शकता यामध्ये प्रति माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालय महाराष्ट्र राज्य पुणे, म्हणजे शिक्षण संचालय जे आहे महाराष्ट्र राज्य पुणे यांना उद्देशून हे पत्र जे आहे देण्यात आलं आहे. शिक्षण संचालय माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी सुद्धा महाराष्ट्र राज्य पुणे यासाठी देण्यात आलं आहे. विषय काय आहे यामध्ये पाहू शकता, समूह शाळा योजना तात्काळ रद्द करून उडायस प्लस प्रणालीत फक्त कायम शिक्षक दर्शवण्याबाबत, तसेच महत्त्वाचा आपल्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना शिक्षक संवर्ग पूर्णपणे बंद करण्याबाबत त्वरित कार्यवाही करावी. पाहू शकता या संदर्भातलं यामध्ये काय म्हटलंय तर युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत जे शिक्षक संवर्ग रुजू आहेत त्यांना पूर्णपणे बंद करावं आणि या संदर्भातली कार्यवाही करावी. त्याचबरोबर जे कायम शिक्षक आहेत त्यांना उडायस प्लस जी प्रणाली आहे, वेबसाईट आहे त्यावर त्यांना ॲड करण्यात यावं सगळे कायम शिक्षकांना. तर या पद्धतीने पाहू शकता पुढे काय म्हटलंय, उपरोक्त विषयास अनुसरून सविनय सादर करण्यात येते की समूह शाळा योजना ही तात्काळ रद्द करून उडा युडायस प्लस जी प्रणाली आहे या प्रणालीत फक्त कायम शिक्षक दर्शन दर्शवण्याबाबत तसेच मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजना शिक्षक संवर्ग पूर्णपणे बंद करण्याबाबत त्वरित कार्यवाही करावी करता निदर्शने पाहू शकता. जन आंदोलने निदर्शने केली जात आहेत, आंदोलने सुद्धा होत आहेत. बाबतचे संदर्भीय निवेदन या कार्यालयास प्राप्त झाले आहेत. म्हणजे पाहू शकता विविध ज्या संघटना आहेत यांच्यामार्फत निवेदनं दिली जात आहेत की युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना शिक्षक संवर्ग ही पूर्णपणे बंद करावी. संदर्भीय निवेदनातील मागण्या या शासनाच्या धोरणात्मक बाबीशी संबंधित असल्याने या कार्यालयास प्राप्त झालेली संदर्भीय निवेदने पुढील कार्यवाहीस्तव आपल्या कार्यालयात सादर करण्यात येत आहेत. कृपया स्वीकार व्हावा ही सविनय विनंती. तर पाहू शकता ही जी निवेदनं आहेत विविध ज्या संघटना आहेत, शिक्षक संघटना असतील यांच्यामार्फत निदर्शनं, जन आंदोलने आणि निवेदनं दिली जात आहेत. तर शिक्षक जी संघटना आहे यांच्यामार्फत युवा कार्य प्रशिक्षणार्थी शिक्षक संवर्गांना पूर्णपणे बंद करण्याबाबत तर पाहू शकता अशा पद्धतीचं हे परिपत्रक त्यांना देण्यात आलं आहे. लवकरच या संदर्भात काय निर्णय होतोय ते सुद्धा आपल्याला समजणार आहे. आता याचा अर्थ प्रशिक्षणार्थ्यांसाठी काय होतो पाहू शकता. जे प्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून युवा कार्य प्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून लागलेले आहेत विविध शाळांवर, त्यांच्या अंतर्गत पाहू शकता त्यांची ही योजना बंद होऊ शकते शिक्षक संवर्गांसाठीची, कारण त्या पद्धतीने निवेदनं आणि जन आंदोलनं हे केले जात आहेत, निर्देश जो आहे हा केला जात आहे. मात्र शिक्षक संवर्ग सोडून बाकी पाहू शकता शाळेवर लागलेले लिपिक असतील किंवा शिपाई असतील किंवा पाहू शकता इतर जे शासकीय आस्थापना आहेत या ठिकाणी असणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना कोणताही धोका नाही आहे. मात्र शिक्षक संवर्ग म्हणून यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी असणार आहे. पाहू शकता लवकरच या संदर्भात शासनाकडून निर्णय घेतला जाईल. महत्त्वाचं म्हणजे युवा कार्य प्रशिक्षण ही योजना धोरणात्मक बाबींनी तयार करण्यात आली होती आणि त्यामुळे पाहू शकता शिक्षक संवर्गांमध्ये ही पदभरती कशा पद्धतीने शासन यावर काय निर्णय घेत आहे हे पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. तर हा झाला पहिला मुद्दा. युवा कार्य प्रशिक्षणा प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत जे रुजू झालेले शिक्षक म्हणून जे काही प्रशिक्षणार्थी असतील त्यांच्यावर पाहू शकता महत्त्वाचा निर्णय जो आहे पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये हा घेतला जाऊ शकतो. या संदर्भात आपल्याकडे अपडेटसुद्धा प्राप्त होईल. आता आपला दुसरा मुद्दा आंदोलनाबाबत पाहू शकता. आपले आंदोलन बारा तारखेला एक झालं, एकोणीस तारखेला सुद्धा एक झालं. मात्र पाहू शकता त्या ठिकाणी जे प्रशिक्षणार्थ्यांची संख्या होती, संख्याबळ खूपच कमी असल्यामुळे जास्त काही योग्य असा प्रतिसाद शासनाकडून मिळालेला नाहीये. तर त्या अंतर्गत पाहू शकता पुन्हा एकदा आदरणीय तुकाराम बाबा हे नाशिक या ठिकाणी गोदावरी काठावर पुन्हा एकदा आंदोलनासाठी बसणार आहेत आणि यासाठी जिल्हास्तरीय संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर ज्या आंदोलनासाठीचं नियोजन आहे हे नियोजनाची प्रक्रिया काल पाहू शकता जिल्हास्तरीय ज्या बैठकी आहेत या बैठकी झाल्या होत्या. बावीस तारखेला एक झाली होती, तेवीस तारखेला सुद्धा एक झालेली आहे. तर या अंतर्गत बैठकी पूर्ण झाल्या असून या संदर्भातलं नियोजन पूर्ण झालं आहे आणि सत्तावीस तारखे अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारीख जी आहे यामधल्या तिन्हीमधली एक तारीख हे फिक्स करून त्या दिवशी जे आंदोलन आहे आमरण उपोषण हे सुरू केले जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जी आर येईपर्यंत, शासन निर्णय येईपर्यंत, मागण्या मान्य होईपर्यंत कोणीही त्या ठिकाणी हलणार नाही आहे अशा पद्धतीने युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटना जी आहे मानव मित्र संघटना यांच्यामार्फत हा निर्णय घेण्यात आला आहे. पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की नक्की शासन यावर काय निर्णय घेणार आहे. रोजगार मेळावा आयोजित करण्याबाबतची जी अगोदरची जी बैठक झाली होती त्यामध्ये ठरलं होतं शासनामार्फत, मात्र त्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही आहे. तरीसुद्धा पाहू शकता येत्या एक ते दोन दिवसामध्ये जर रोजगार मेळाव्यासंदर्भात काहीतरी हालचाली झाल्या तर आंदोलनामध्ये फरक पडू शकतो, नाहीतर आंदोलन जे आहे हे शंभर टक्के गोदावरी काठावर शंभर टक्के हे होणार आहे. अशा पद्धतीची अपडेट आपल्याला प्राप्त झाली आहे. आता पाहू शकता दिवाळी पूर्ण झालेली आहे. दिवाळीनंतरनं ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं विद्यावेतन अद्यापही रखडलं आहे, म्हणजे सप ऑगस्ट आहे, सप्टेंबर आहे, या महिन्याचं विद्यावेतन त्यांना मिळालेलं नाही आहे. तर या कारवाई संदर्भात सुद्धा आपल्याकडे लवकरच अपडेट प्राप्त होणार आहेत की नक्की आयुक्त कार्यालयांकडून कशा पद्धतीने प्रक्रिया केली जात आहे, कशा पद्धतीने ते सुरू होणार आहे, या संदर्भात सुद्धा आपण अपडेट घेणार आहोत. आता यानंतर हालचाली आहेत, ह्या हालचालींना वेग येणार आहे. तर या सं सगळ्या ज्या अपडेट आहेत या आपल्याला प्राप्त होणार आहेत. सगळ्या ज्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट असतील या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.